नमस्कार सगळ्या ताडोबा प्रेमींना. आज डेक्कन ड्रिफ्ट टीमसोबत स्पेशल गेस्ट आल्या होत्या ताडोबाला.
नमस्कार.
या कुठल्याही परिचयाचा आता हे म्हणजे बाकी यांचं राहिलं नाही, कारण की यांची जी carvan सखी हा उपक्रम जो आहे हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभरात सर्वांसाठी एक महत्त्वाचा असा विषय आहे. तर सुनीता मॅम, आपण आपली गाडी आज आपण आणि आपण स्वतः हे चालतं फिरतं घर, एक छोटासा रिसॉर्ट ताडोबाच्या गेटपर्यंत आलेला आहे. तर आपण कसं सांगायला काय आपण हे कसं उपक्रम आहे?
सर्वप्रथम तर मी तुमच्या डेक्कन ट्रिपचं आभार मानते, तुमच्या सर्वांचे आभार मानते. तुमच्यामुळं आज माझी जे ताडोबाची सफर पहिल्यांदा मी जी इथे आली ती खूप छान पाहायला म्हणजे छान झालेली आहे. खूप स्वप्न होतं किती दिवसापासून यायचं, तर ते आज माझं पूर्ण झालेलं आहे. तर माझं कारवांचं जे एक स्वप्न आहे की संपूर्ण भारत भ्रमण करायचं आहे, तर त्याच्यात पहिले महाराष्ट्राचे पण मी काही काही स्पॉट सुरू केलेले आहेत. तर त्या पद्धतीने नागपूर राहिलं होतं, ते आज नागपूर सकाळपासून कालपासून ह्या सगळ्या ग्रुपबरोबर मी फिरते आहे. त्यांची कंपनी पण मला खूप आवडलेली आहे आणि मी माझ्या carvan सखीतर्फे एक आवाहन करते की आमचे डेक्कन ट्रिपवाली जी सगळी आहे, जी कोणी यंगस्टर्स काम करता येते, तर त्यांच्याबरोबर नक्कीच तुम्ही संपर्क करा. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचं डिटेल्स देते, त्याच्यामधनं तुम्ही जरूर त्यांना संपर्क करा. आणि हा संपूर्ण जो परिसर आहे विदर्भातला ते त्यांच्यातर्फे ती आणि स्पेशली तर ताडोबासुद्धा त्यांचा अनुभव पण छान आहे. आणि जेव्हा पर्यटक येतात त्यांच्याशी जे त्यांची वागणूक वगैरे जेव्हा आवडली मला, तर त्याचा नक्की तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून ताडोबाचं सफर करून घ्या किंवा इतर विदर्भातले जे काही जे टुरिस्टचे आपले स्पॉट्स आहेत ते बघावेत, असं मी तुम्हाला सगळ्यांना नक्की विनंती करेल.
मॅम, आपला हे जी व्हॅन आहे याच्यामध्ये आता आम्ही आपल्यासोबतच नागपूरवरून आलो आहे. इथे पूर्ण बेड आहे, 6 लोकांची झोपण्याची व्यवस्था आहे, किचन आहे, बाथरूम आहे, म्हणजे एका आलिशान छोट्याशा एका रिसॉर्ट सारखं आहे.
जी जी बरोबर. चालतं फिरतं घर आहे.
तर हे आम्हाला ताडोबाला कसं उपयोगी पडू शकेल आता?
तशी तर डिमांड भरपूर लोकांची आहे, पण नक्की मला हे जे ऐतिहासिक आपला वारसा जो आहे तो इथला खूप आवडला आणि खरं ते जतन करण्याची सगळ्या जगाला पण किंमत कळाली पाहिजे. जे पर्यावरणाचं रक्षण करणं किंवा आज खास हे व्याघ्र प्रकल्प म्हणून प्रसिद्ध आहे, ते आज प्रत्यक्षात अनुभवाला आलं की किती जतन केलेलं आहे. आणि असं जर प्राणी वगैरे जर जगले तरच खरं मनुष्य पण जगू शकतो. ही माहिती जी गाईड वगैरे यांच्याकडनं जी मिळाली ती प्रत्यक्षात कधी कल्पना डोक्यात आली नव्हती की लोकं फक्त व्याघ्र प्रकल्प म्हणून बघायला येतात, पण त्याचं महत्त्व माणसाला किती आहे, निसर्गाला किती आहे, ती आज मला पहिल्यांदा माहिती मिळाली.
त्यामुळे नक्की म्हणजे
तर मॅम, आता ही जी व्हॅन आहे ही आता आम्हाला ताडोबाला, हां हां,
हा ना, मग त्यामुळे हे जे आहे ना, तर ते बघायला प्रत्यक्ष लोकांनी इथे यावं.
म्हणजे आता इथे ताडोबाला बरेचसे रिसॉर्ट्स आहेत आणि आपली आता ही व्हॅन याच्यामध्ये कुठेतरी ॲडिशनल आमच्या माध्यमातून कांचन सर आहे, आमची पूर्ण टीम आहे डेक्कन ड्रीफ्टची, तर आम्ही आता हे करणार आहे.
जी. नाही, म्हणून तर मला तेच सांगायचं तुम्हाला की हे बघायला लोकांनी ना नागपूरपासून पण जर आपण व्यवस्था करू शकलो तर मी माझ्या बाजूने पूर्ण प्रयत्न करणार आहे.
हां
आणि इतर ह्याच्यापेक्षा ताडोबाचं जे महत्त्व आहे ते नक्कीच आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
मॅम, आपल्याकडे RTOची वगैरे पासिंग वगैरे पूर्ण ओके आहे सगळं?
जी, माझ्या गाडीला पूर्ण RTO passing आहे, MPDC passing आहे आणि ऑल इंडिया, हां, आणि ऑल इंडिया पण आहे.
MPDC पण आहे. अरे वा,
त्यामुळे म्हणजे इथून पण तुम्ही MPला वगैरे जायचं असलं तरी जाता जाता सुद्धा तुम्ही लोकांना इथून दाखवू शकता.
म्हणजे जंगलच्या लगतच्या भागात जिथे म्हणजे अलाउ आहे, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट जिथे अलाउ करतं त्याच्या थोड्याशा बाजूला आम्ही आपली व्हॅनमध्ये झोपू शकतो, तिथे स्वयंपाक करू शकतो.
म्हणजे जे जी आरामात आरामात जी. त्याच्यामध्ये टेंट वगैरे पण आहेत, सगळी किचनची वगैरे व्यवस्था आहे.
अरे वा, टेंट पण आहे.
तुम्हाला कुठं राहण्यासाठी वगैरे आवर्जून जे बुकिंग वगैरे लागतं त्याची गरज नाही आहे. तर नक्की. आणि तुम्ही जेव्हा नाईटचं वगैरे हॉल्ट करता आणि अशा ठिकाणी जेव्हा करता तेव्हाच खरी त्याची मजा तुम्हाला अनुभवायला मिळणार.
म्हणजे एक अद्भुत अनुभव आजपर्यंत असा झालेला आम्ही घेतलेला नाही आहे.
नक्की नक्की.
आणि या माध्यमातून आम्ही डेक्कन ड्रीफ्टच्या सगळ्या पर्यटकांना, ताडोबामध्ये येणाऱ्या लाखो पर्यटकांना आम्ही विनंती करणार आहे की आता carvan सखी आता आमच्यासोबत आहे, मॅमच्या माध्यमातून आम्हाला ती आता संधी मिळणार आहे.
जास्तीत जास्त
कांचन दादा आहे, आमची पूर्ण टीम आहे आणि आमचा असा प्रयत्न आहे की ताडोबाला पण असा एक म्हणजे संधी मिळावी यासाठी आम्ही पण प्रयत्नशील आहे.
जेव्हा जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा. आणि खरं तर मी घेऊन का सगळीकडे जास्त फिरतीये की इथून पुढं पर्यटन आपल्या देशामध्ये तिसऱ्या नंबरवरती हे लोकांना माहिती आहे, कळायला लागले हळूहळू. पर्यटनाचं महत्त्व, आपला देश किती सुंदर आहे, त्याच्यावर आपल्या किती लोकांची उपजीविका आहे आणि त्याची किती गरज आहे हे लोकांना कळावं. आणि त्याच्यासाठी असे नवीन नवीन उपक्रम किंवा आता जी कन्सेप्ट आहे ती पण किती उपयोगाची आहे हे महत्त्व पटवून देण्यासाठी सुद्धा मी फिरत आहे.
मॅम, आपली गाडी लास्ट कुठपर्यंत गेली आहे, म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी?
मी खरं सांगू, आत्ता मी एप्रिलपासून ते मेपर्यंत एक 40 दिवसाचं मी काश्मीरपर्यंत, श्रीनगरपर्यंत व्हाया पंजाब, येताना धर्मशाला वगैरे करून मी सोलो माझी ट्रिप खूप सुंदर झाली.
मग या दरम्यान तुम्ही कुठेही हॉटेल केलेलं नाही,
कुठेही केलेलं नाही मी जास्त.
म्हणजे आपल्या गाडीवर थांबायचं आणि
हो हो, त्या गाडीचं वैशिष्ट्यच ते आहे की ना तुम्हाला रूम घ्यायला लागत आहे, ना तुम्हाला खाण्यापिण्याची चिंता असते. तुम्ही तुमचं आजकाल मार्केट वगैरे सगळीकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये स्पेशली 5 किलोचे 2 सिलेंडर आहेत, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा थांबू शकता.
अरे वा.
तुमचं नाश्ता, जेवण की जे जेवढी लोकं आहेत तेवढ्यांचं तुम्ही नक्कीच बनवू शकता.
तर काका, आपण बघितली गाडी, कांचन सर काय सांगाल आपण?
कट कर, डबल घे.